पालखेड बंधारा येथे खंडेराव महाराज यात्रा निमित्ताने गावकऱ्यांची बैठक संपन्न, विविध विषयांवर चर्चा. दिंडोरी तालुक्यातील पालखेड बंधारा येथील प्रसिद्ध असणारी खंडेराव महाराज यात्रेची नुकतीच बैठक पार पडली. यावेळी या बैठकीमध्ये विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. यावेळी यात्रा कमिटीचे प्रकाश गायकवाड, उपसरपंच बबलू गायकवाड, माजी उपसरपंच उत्तम जाधव, पोलीस पाटील सतीश कुमावत, दिलीप विष्णू गायकवाड, रघुनाथ गायकवाड, काका गायकवाड, बापू तात्या चव्हाण, माजी सरपंच सुनील हेंद्रे, साहेबराव जाधव, साहेबराव हेंद्रे, सुदाम हेमाले, कैलास मटाले, बाळू गोतरणे, मोहन गांगुर्डे, योगेश गायकवाड, माधव जाधव, दीपक पिठे, रमेश जगताप, रतन बोंबले, सनी वाघ, भागीरथ जगताप आदींच्या मार्गदर्शनाखाली बैठक संपन्न झाली. यावेळी प्रथमतः चांदोरी येथून भाविक भक्तांनी आणली जलाची मिरवणूक. त्यानंतर खंडेराव महाराज मूर्तीचा पुरोहित यांच्या मंत्रपठणाने मान्यवरांच्या हस्ते जलाभिषेक पूजा, त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा गावकऱ्यांच्या वतीने सन्मान सोहळा, दुपारी गावातून डीजेच्या तालावर रथ मिरवणूक, काठी मिरवणूक, तसेच सायंकाळी यात्रेचे मुख्य आकर्षण म्हणजे बारा गाड्या ओढणे, नवस्फूर्ती लोटांगण, सायंकाळी रात्रभर वाघ्या मुरळीचे गाणे, कवणे, दुसऱ्या दिवशी हजेरी लावण्याचा कार्यक्रम, नवीन मुखवटा बनवणे आदींसह अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते यात्रेचे श्रीफळ वाढवण्यात आले. यावेळी गावातील ग्रामस्थ, यात्रा कमिटीचे संचालक, ग्रामपंचायत कर्मचारी, ज्येष्ठ नागरिक, नवतरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज, कार्यकारी संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.
हा नाही, ऐका ऐका ऐका, आता आता ऐका, हो आता ऐका.
नाही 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 नाही, आता आता सांगा तुम्ही, जो सारा तिकडं गाणं गाईल त्याला हाजरी भेटत.
हा हा जो हा जो विषय हा विषय एकदम मेन पॉइंटवर विषय, एकदम भारी विषय. पण पण हा मागच्या वर्षी जे रात्रभर जे गाणं होतं त्याला सुपारी देईल आपण.
हा
हा
हा हा मग तेच ना.
मग तर फक्त सकाळी त्याला हजेरी जाता येईल फक्त. नाही नाही तर सगळ्या लोकांनी वाघ्याचे गाणे म्हणावं दोन दोन तास, तीन तीन तास, काय, आणि मग सकाळी हजरेला राहावं. हे बरोबर आहे ना? म्हणजे पण साहेब कोणी आता वाघे आणायचे नाही का, रात्रभर गाणं ठेवायचं, त्याला वीस हजार रुपये सुपारी द्या, पंधरा हजार रुपये सुपारी द्या, हे होणार नाही. हे मान्य आहे का तुम्हाला? कारण की आपण त्यांना सुपारी दिली का मागच्या वर्षी? जर आपण
तुम्ही ते पैसे इकडे द्या आम्हाला, आम्ही बनवून घेतो मुख्य.
ऐका ना, तर जर समजा आपण जर अशा पैशाची उधळ मानकी जर केली तर आपला कुठलंही कार्य होणार नाही.
एक तास वाजवायचा आणि एवढे पैसे.
तुम्ही एक तास वाजवा, दहा तास वाजवा, मला त्याशी दुमत नाही, पण मग तुम्ही पैशाचा विचार करा. जर तुम्हाला मुख्यता करायची जर पुढची जर अपेक्षा असेल तर तुम्ही पैशाचा विचार जरूर करा. लोक वर्गण्या देतील नाही तशा लोक वर्गण्या भांडून आणावं लागत या काय.
एखादं साधा डीजे सांगून द्या.
ते डीजे तर लागलच ना, कारण रथ मिरवायला डीजे लागेल, त्याच्याशिवाय मिरवणार नाही.
नाही नाही, साधा डीजे सांगा तुम्ही, साधा डीजे सांगा.
तर दुसरी गोष्ट मोन ऐका, दुसरी गोष्ट ह्या बँडला ऐका ऐका ऐका, बँडला एवढे पैसे देऊन सुद्धा आपल्याला वीस वीस हजार रुपयाची नुसते वाजंत्री लागत आहेत. कशाला? गळाला आणि रथापुढे डब लागतो, ते सुद्धा पैसे जाते आहे आपले.
ते पारंपरिक आहे, ते ठेवावंच लागणार ना, ठेवावं लागणार.
नाही ते ठेवावंच लागणार आहे ना, ते ते गळा करता ते, ते, ते साहित्य लागत, गळा करता तर त्या साहित्याला आपण नाही म्हणू शकत नाही. त्याच्यावर तुम्ही सगळ्या लोकांनी निर्णय घ्यायचा काय करायचं.
ठरलं त्याप्रमाणे फिरत नाही तर उद्या परत तेच माहिती, या गलीन टाका त्या गलीन टाका.
हो दिलीपराव, बर का नाना, मागाशी विषय झाला, जो पूर्वीप्रमाणे जात होता त्या पद्धतीने जाईल रथ.
हा.
हा बस.
आणि काठी जो फिरवायचा जो भाग आहे तो आपण दोन पाच जण एक दोन दिवस अगोदर प्रत्येक गल्लीला फिरू. काठी बाहेर आहे तिकडून आल्यानंतर काठी कोणत्या गल्लीनं वरती न्यायची, परत खाली कशी आणायची आणि परत खालून वर कशी फिरवायची, तो नंतर आपण विचार करू. आपण स्वतः गल्लीला भेंडू तर कशा कशा गल्ल्या ऍडजस्ट होतील. कदाचित ह्या भागामध्ये गल्ल्याचं थोडस प्रमाण पण जास्त, दोन का तीन गल्ल्या, ते सुद्धा ऍडजस्ट करणं थोडस अवघड आहे काही ठिकाणी, पण ते सुद्धा आपण ऍडजस्टमेंट जर समजा नाही यावर्षी ऍडजस्ट झाली एखादी गल्ली तर आपण त्या गल्लीला पुढच्या वर्षी टाकू शकतो. हा सुद्धा शब्द मी तुम्हाला आज देतो. तुम्ही परत म्हणाल तुम्ही असं सांगितलं का मीटिंग मध्ये का प्रत्येक गल्लीला काठी फिरवलं आणि या गल्लीला मान, ज्या गल्लीला या वर्षी काठीचा मान भेटणार नाही त्या वर्षी गल्लीला मान मी असो अगर नसो, बाकीच्या लोकांनी पुढच्या वर्षी त्या गल्लीला मान द्यावा तुम्ही.